सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते हे आपले कार्यकर्ते आणि सहकाऱ्यांच्या समवेत अहमदनगर जिल्ह्यामधील अकोले तालुक्यात प्रचार दौरा आटपून परत येत असताना अकोले तालुक्यातील चितळवेढे गावाच्या नजीक असणाऱ्या घाटामध्ये काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्या चारचाकी वाहनावरती दगडफेक करत हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये उत्कर्षाताई या सुदैवानं बचावल्या आहेत. हल्ला करून हल्लेखोर घटनास्थळावरनं पसार झालेत. उत्कर्षाताई रुपवते आणि त्यांच्या गाडीवरती झालेल्या हल्ल्याचा ठिकठिकाणी निषेध व्यक्त केला जातोय. राजूर पोलिसांकडनं या घटनेचा तपास केला जात आहे. रात्री उशिरानं राजूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस देखील घटनास्थळावरती दाखल झाले होते. मात्र हा हल्ला कोणत्या कारणामधनं झाला याची अद्यापही माहिती प्राप्त झाली नाहीये. राजकीय कारण की दुसरं काही याचा शोध आता अकोले पोलीस घेत आहेत. उत्कर्षा रुपवते यांना वाढता पाठिंबा आणि हजारोंच्या संख्येनं होणाऱ्या सभा यामुळे विरोधकांना आपला पराभव समोर दिसल्यानं हा हल्ला करण्यात आला असावा अशी चर्चा मतदारसंघामध्ये दबक्या आवाजात सुरू आहे.
मी आणि आणखीन एक सहकाऱ्याची गाडी, आम्ही पुढे संगमनेरला लवकर जायला निघालो, कारण उद्या सकाळी माझा 7:30 वाजता कोपरगावचा दौरा होता. मधला रस्ता बंद असल्यामुळे इकडचा चितळवेढ्याचा रस्ता आम्ही घेतला आणि थोडंसं पुढे आल्यावरती एकदम काचेवरती काहीतरी आपटलं. तेव्हा मी फोनवर बोलत होते, तेव्हा माझं लक्ष नव्हतं की नेमकं आजूबाजूला काय चाललंय. एकदम ते येऊन आपटलं आणि ते काचा आणि ते सगळं त्याचं दगडाचं पावडर जे होतं ते सगळं तोंडात आणि डोळ्यात गेलं. मी सुखरूप आहे, मला काही झालेलं नाही आहे, पण गाडीला मात्र सगळं डॅमेज झालेलं आहे आणि सगळ्या काचा गाडीच्या फुटलेल्या आहेत पुढच्या.
हे असं या घटना अशा का घडतात नेमकी नेमकी काय सांगाल याबाबत?
मला खरंच माहिती नाही, कारण मी तिथून फक्त प्रचार करून निघाले होते. माझं काही कोणाशी तसं पर्सनल वैर किंवा असं काही नाही आहे. आम्ही प्रचार करून निघालो आणि अशी घटना घडली, ती अतिशय निषेधार्ह आहे, एवढंच मी म्हणू शकते.
याबाबत काही गुन्हा वगैरे दाखल करणार आहे तुम्ही आता?
थोडंसं सावरायला वेळ लागतोय, कारण दुसरा आयुष्यातला असा एक ॲक्सिडेंट आहे. पण FIR नोंद करायला आम्ही आता पोलीस स्टेशनला जाणार.
कार्यकर्त्यांना जी माहिती कळाली, सगळी लोक आता चितळवेढे गावामध्ये जमतायत, तुम्ही त्यांना काय आवाहन करणार?
नाही, मी सगळ्यांना फोन करून सांगितलंय, सगळी करून फोन येतात की आम्ही येतोय, पण मी त्यांना हीच रिक्वेस्ट केली की इथे येऊ नका. मी सकाळी तिथे कोपरगावला जाणार, तर तिथे आपण भेटू शकतो. इथे जे 200-300 कार्यकर्ते जमलेले आहेत, मी त्यांनाही हे आवाहन करत आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या घरी जा. जे काही पोलिसांचं आपल्याला मदत मिळते, त्याच्यानुसार आपण पुढे FIR करत आहोत आणि मी सुखरूप आहे, पण त्याची काळजी करू.
नाही, तुम्हाला काही दुखापत झालेली नाही?
नाही, काचा सगळीकडे उडाल्या अंगावर आणि डोळ्यात, डोळा वाचला खरं तर, नाही तर ते डोळ्यामध्ये गेलं असतं तर अडचण झाली असती. पण मी ठीक आहे, मला काही झालेलं नाही.
सचिन खरासी, 24 तास, अकोले. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.